कर्जत पोलीस ठाण्यातील दहा दिवस चाललेला गणेशोत्सव भक्तिमय आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडल्यानंतर आठ सप्टेंबर रोजी विसर्जन सोहळ्याने थाटात समारोप झाला. दररोज सकाळ संध्याकाळ होणारी बाप्पाची आरती आणि पूजा या कार्यक्रमांनी पोलीस ठाण्याचं वातावरण दहा दिवस भक्तिभावात होतं. सोमवारी वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात बाप्पाची मिरवणूक काढण्यात आली. अधिकारी वर्ग, महिला पोलीस व कर्मचारी यांनी पारंपरिक वेशभूषा धारण करून गणरायाला भावपूर्ण निरोप दिला. एरवी कठोर शिस्तीने कर्तव्य बजावणारे पोलीस बांधव या दिवशी मात्र भान हरपून ढोल ताशांच्या तालावर थिरकताना दिसले. संपूर्ण राज्यात गणेशोत्सव मोठ्या श्रद्धा व भक्तीने साजरा केला जातो. मात्र नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी अहोरात्र तैनात असलेल्या पोलिसांना आपल्या कुटुंबासह हा सण साजरा करण्याची संधी क्वचितच मिळते. अशा परिस्थितीत कर्जत पोलीस ठाण्यात दरवर्षी साजरा होणारा गणेशोत्सव पोलीस बांधवांसाठी एक वेगळीच अनुभूती ठरतो. हा उत्सव केवळ धार्मिक सोहळा न राहता श्रद्धा, एकजूट आणि कर्तव्य भावनेचा संगम असल्याचं यंदाही स्पष्टपणे जाणवलं. दरम्यान विसर्जन मिरवणुकीत उमटलेला उत्साह व भक्तिभाव हा कर्जत पोलिसांच्या सामूहिक एकतेचं प्रतीक ठरला. गणेश विसर्जन आरतीसाठी कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्यासह सर्व अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.